भंडाराचे जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांनी दिलेल्या आदेशानुसार दिनांक 25 एप्रिल 2024 रोज गुरुवारला दुपारी 12 ते रात्री 8:30 वाजता दरम्यान भंडारा जिल्ह्यात विविध ठिकाणी पोलिसांनी अवैध दारू व्यवसायावर आणि जुगार व्यवसायावर छापेमार कारवाई केली असता 10 आरोपींच्या ताब्यातून दारू, दारू गाळण्याचे साहित्य आणि जुगार खेळण्याचे साहित्य असा एकूण किंमत 3,42,108 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी आरोपींवर भंडारा जिल्ह्यातील जवाहरनगर, गोबरवाही, साकोली, पवनी, लाखांदूर, भंडारा आणि सिहोरा या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जवाहरनगर पोलिसांनी रमेश रामटेके राहणार सावरी, गोबरवाही पोलिसांनी केशव रणदिवे राहणार नाकाडोंगरी, गौरव नांदगाये राहणार पाथरी, मनोज शेंडे राहणार पाथरी, साकोली पोलिसांनी प्रेमकुमार लांजेवार राहणार लवारी, समीर उपरीकर राहणार सानगडी, पवनी पोलिसांनी अफजल शेख राहणार पवनी, लाखांदूर पोलिसांनी धनपाल पारधी राहणार टेंभरी, भंडारा पोलिसांनी राजेंद्र बोरकर राहणार टाकळी, सिहोरा पोलिसांनी विनोद हांडगे राहणार सोंड्या या 10 आरोपींच्या ताब्यातून पोलिसांनी तब्बल 3,42,108 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदविण्यात आला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनात भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमधील ठाणेदार आणि अंमलदार यांनी केली आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 26 एप्रिल 2024 रोज शुक्रवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.